Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अरुण गवळी उर्फ डॅडीची मुदतपूर्व सुटका करण्याचे निर्देश नागपूर खंडपीठाने दिलेत. अंडरवर्ल्ड डॉन डॅडी उर्फ अरुण गवळी याला न्यायालयाने दिलासा दिला आहे. अरुण गवळी यांची मुदतपूर्व सुटका करण्याचे निर्देश नागपूर खंडपीठाने दिले आहेत. सन 2006च्या शासन निर्णयाच्या आधारे अरुण गवळी यांच्या सुटकेची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी याचिका नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली होती. त्यानंतर खंडपीठाने मुदतपूर्व सुटकेचे निर्देश दिले गेले आहेत. नागपूर खंडपीठात या प्रकरणी सुनावणी पूर्ण झाली होती, मात्र निकाल राखून ठेवला होता. या दरम्यान अरुण गवळी यांची सुटका करण्याचे निर्देश नागपूर खंडपीठाने दिले आहेत. सन 2006च्या शासन निर्णयाच्या आधारे डॉन अरुण गवळीने शिक्षेतून सूट देण्याची मागणी केली होती. अखेर नागपूर खंडपीठाने अरुण गवळी यांच्या सुटकेचे निर्देश देत या संदर्भात उत्तर देण्यासाठी जेल प्रशासनाला 4 आठवड्यांचा अवधी देण्यात आला आहे. नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणात अरुण गवळी उर्फ डॅडी याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. तसेच इतर गुन्हेगारी कृत्यासाठीही त्यांना जन्मठेप ठोठावण्यात आली होती. सध्या अरुण गवळी नागपूर तुरुंगात शिक्षा भोगत आहेत. 10 जानेवारी 2006च्या रोजीच्या शासन निर्णयानुसार वयाची 65 वर्ष पूर्ण केलेल्या, शारीरिकदृष्ट्या अशक्त झालेल्या आणि कारावासाची निम्मी शिक्षा पूर्ण केलेल्या कैद्यांना उर्वरित शिक्षेत सूट देऊन कारावासातून मुक्त करण्यात यावे अशी तरतूद आहे. याच आधारे अरुण गवळी यांना दिलासा मिळाला आहे. या प्रकरणात गृह विभाग आणि इतर प्रतिवाद्यांना हरकती घेण्यासाठी न्यायालयाने 4 आठवड्यांचा अवधी दिला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.